आज सकाळपासूनच जिकडे तिकडे निसर्ग आनंदाने डोलत होता. सकाळचा गार वारा सुंदर भूपाळी गात होता. सर्व चराचरांना जागे करत होता. सूर, सनई, चौघडा इत्यादी मंगलवाडे सुस्वरात भूपाळ्या गात होती. सर्व चराचर सृष्टीत आनंद भरून ओसाडत होता. सर्वांच्या आनंद सागराला भरती येण्याचे कारण म्हणजे आज होती दिवाळी. व्यापारी येणाऱ्या व्यापारी येणाऱ्या नव्या वर्षाच्या स्वागतासाठी उत्साहात होते. पिकांचा हंगाम पाहून शेतकरी आनंदात होते. सुगंधी उटणे, अभ्यंगस्नान, रांगोळ्या इत्यादीच्या धावपळीत बहिणी आपल्या भावाला आंघोळी घालत होत्या. रंगरावांच्या वाड्यातसुद्धा सर्व लहानथोरांना नवे कपडे घातले होते. त्यांची अठरा वर्षे वयाची मीनल भावाला सुगंधी उटणे लावून आंघोळ घालत होती. एकदम आनंदी आनंद होता. परंतु रंगरावांच्या आनंदाचे कारण मात्र वेगळेच होते, जे कुणालाच ठाऊक नव्हते. रंगराव एक बडी असामी. ते गावातील एक बडे श्रीमंत प्रस्थ. सारा गाव त्यांच्या शब्दाच्या आत होता. ते सांगतील तसंच करायचे. सर्व शेतकरी शेती पिकवायचे आणि आलेले सर्व पीक कारभाऱ्यांकडे म्हणजेच रंगरावांकडे नेऊन जमा करायचे आणि वर्षभर कर्ज म्हणून लागेल तसे आणायचे. पुन्हा पुन्हा तेच चक्र सुरू असायचे. त्याच गावातील किशन नावाचा शेतकरीसुद्धा इतर शेतकऱ्यांप्रमाणेच सर्व माल भरून कारभाऱ्यांकडे सर्व माल भरून कारभाऱ्यांकडे नेऊन घालायला घालायचा आणि वर्षभर पुन्हा कर्ज घ्यायचा. मात्र त्याचा मुलगा प्रकाश बारावी झाला तसे त्याला हिशेब कळायला लागला. कारभारी लुबाडतोय हे त्याला समजायला लागले होते. तो शहरात शिकायला गेल्यावरसुद्धा त्याने त्याच्या लहान भावाला हिशेब ठेवायला शिकवले होते. त्यानुसार त्याने हिशेब ठेवलाही होता. प्रकाश दिवाळीच्या सुट्टीत घरी आला. शेतात चक्कर मारल्यावर त्याला पीक पाहून आनंद झाला. दोन तीन दिवसात पीक तयार झाले की प्रकाशने घरी लागेल तेवढे ठेवून बाकीचा माल शहरात नेऊन विकला.
आणि त्यांचे पैसे वडिलांच्या हातावर ठेवले. संध्याकाळी प्रकाश वडिलांसोबत कारभाऱ्यांकडे कर्जफेड करण्यासाठी गेला. किशन प्रकाशला बाहेर उभे करून वाड्यात गेला तसा कारभाऱ्यांचा आवाज कानी पडला. किशन, कर्जाची परतफेड कधी करणार? हे काय मालक, हे आपले कर्ज आणि हे त्यावरील व्याज. असं म्हणत त्यानं आपल्या खिशातून नोटांची दोन बंडल बाहेर काढले आणि कारभाऱ्यांच्या समोर ठेवले. हे काय? मी कर्जाची परतफेड मागतोय, भीक नव्हे. कारभारी गरजले. मालक, तुमच्या कर्जाचे हिशेबाप्रमाणे पूर्ण पैसे आणलेले आहेत. किशन उत्तरला. हिशेब? माझ्या कर्जाचा हिशेब? माझ्या कर्जाचा हिशेब अद्यापही कोणी केलेला नाही. आम्ही केलाय ना? आणि तो बरोबर आहे. चूक वाटत असेल तर तसे सांगा. मात्र मी तो बरोबर केलेला आहे. यापेक्षा एक पैसाही जास्त मिळणार नाही. चला बाबा. प्रकाश आत येऊन म्हणाला. उचल ते पैसे आणि चालता हो इथून. मला नकोय तुझे पैसे. माझे कर्ज कसे वसूल करायचे ते माझे मी बघून घेईल. कारभारी रागाने ओरडला. हे पैसे ठेवून घ्या. आम्हाला बुडवायची सवय नाही आम्हाला. असे म्हणून असे म्हणत प्रकाशने ते बंडल टेबलावर ठेवले आणि वडिलांना जवळजवळ ओढतच बाहेर घेऊन गेला. रंगराव फक्त बघतच राहिले. त्यांचा नोकर संपा जवळच उभा होता. तो म्हणाला. मालक, बघत काय बसलात? द्यायचे एक गोळीत उडवून. संपा बोलला. तसं नाही करता येत संपा. त्यानं आपलाच गळा फासात अडकला असता. त्यानं आपलाच गळा फासात अडकला असता ना. दुसराच काहीतरी विचार करावा लागेल. दुसराच काहीतरी विचार करावा लागेल. काहीतरी असा मार्ग काढ की हा काटा कायमचा निघाला पाहिजे. आणि हे काम तुलाच करायचं आहे. कारभारी. मालक, बिलकुल काळजी करू नका. असा मार्ग काढतो की बस, ना रहेगा बास और ना रहेगी बासुरी. संपाने हमी भरली. अरे पण नेमके करणार काय ते तरी सांगशील की नाही? गोंधळून कारभारी प्रश्नार्थक मुद्रेने पाहू लागले.
अहो मालक, त्यात काय एवढं मोठं अवघड आहे? अनायासे दिवाळी आली. दिवाळीची करून टाकू होळी. संपाने उपाय सुचवला. ठीक आहे. कुणालाही काही कळता कामा नये असं काम करायचं. ही तुझी जबाबदारी आहे. कारभारी संपाला म्हणाले. बिलकुल बिनधास्त राहा. या कानाचे त्या कानाला कळणार नाही. चिंता करू नका. संपा कारभाऱ्याला म्हणाला. आज तो दिवाळीचा दिवस होता म्हणूनच कारभारी आनंदात होते. सकाळपासून संपाला कारभाऱ्यांनी दोन ते तीन वेळेस बोलावून घेतले आणि त्याला कामगिरीबद्दल विचारले होते. त्यावर संपा उतरला त्यावर संपा उत्तरला होता, मालक, एवढी घाई करून कसे चालेल? आज त्यांना आपल्या पूर्वजांना भेटायला जाण्याआधी गोडधोड खाऊन तर घेऊ द्या शेवटचं. शेवटी न राहवून कारभारी म्हणाले, आता तर माझ्याच्याने धीर धरवत नाही. केव्हा एकदा दिवाळीची होळी बघायला मिळेल असं झालंय मला. तरी मालक, घाई करण्यात आपल्यालाच धोका आहे. त्यासाठी सायंकाळ तर होऊ द्या. बरं, तुझ्या मनासारखं होऊ दे.
आणि हो, माझं सांगायचं राहून गेलं.
पण जपून हं.
तुमचा फोन वाजत होता.
त्याची काळजीच करू नका.
तिने लगेच मोबाईल चेक केला तर तिच्या आईचा फोन येऊन गेलेला.
आज बघाच या पठ्ठ्याची कामगिरी.
पण तिला आता कुणाशीही बोलायची इच्छा नव्हती.
छाती फुगवत संपा म्हणाला.
बराच वेळ ती खिडकीत बसून होती.
कारभाऱ्यांना स्वस्थ बसण्याखेरीज गत्यंतर नव्हते.
अभिराज बाहेर जाऊन आला.
सावकारांच्या मार्गातील काटा दूर होणार होता म्हणून ते मनातून आनंदी होते.
अभिज्ञा, तुमच्यासाठी कपडे आणलेत. तुम्ही फ्रेश होऊन जा. अभिज्ञा फ्रेश झाली.
सायंकाळ झाली.
मी निघते आता. आणि thank you, तुम्ही माझी खूप मदत केलीत.
सगळीकडे पणत्या पेटवल्या गेल्या. चहूकडे रोषणाई दिसत होती.
कुठे जाणार आहात?
किशन व त्याचे कुटुंब चांगल्या प्रकारे आनंद घेत होते.
ती काहीही न बोलता तिथून निघाली. त्यानंतर अभिज्ञा तिच्या मैत्रिणीकडे राहू लागली.
कारण या वर्षी त्यांच्या हातात बऱ्यापैकी पैसे होते खर्चायला.
तिने जॉब चेंज केला. हळूहळू ती सावरायला लागली.
ईश्वरकृपेने यावर्षी पीक चांगले आले होते.
अधेमध्ये अभिराज तिला फोन करायचा.
ही सर्व देवांची देणगी आहे असे किशनचे मन त्याला सांगत होते.
तिच्याशी बोलायचा. तिलाही त्याच्याशी बोलून थोडं रिलॅक्स फील व्हायचं.
त्यामुळे किशन सर्व लहानथोरांना घेऊन गावाबाहेर अर्ध्या मैलावर असलेल्या देवीच्या दर्शनासाठी गेला.
कधीतरी त्यांची भेटही होत असे. हळूहळू त्यांच्यात मैत्री व्हायला लागली.
इकडे संपा आणि कारभारी किशनच्या
अभिराज रोज तिला भेटायला यायचा.
अभिराज रोज तिला भेटायला लागला.
घराजवळ आले. बाहेर कोणी दिसत नाही असे पाहून त्यांना वाटले.
एक दिवस अभिज्ञा ऑफिसला गेलीच नव्हती. अभिराज तिला फोन न करताच तिच्या ऑफिसमध्ये गेला तेव्हा कळालं की ती आलीच नाही.
आज सर्वजण पूजा करत असतील. हीच योग्य वेळ समजून त्यांनी काडी ओढून खिडकीतून आतील कपड्यावर फेकून दिली आणि पळून गेले.
तो लगेच तिच्या रूमवर गेला. बघतो तर काय, अभिज्ञा तापाने झोपली होती. तो लगेच तिला हॉस्पिटलला घेऊन गेला.
हा हा म्हणता दिवाळीच्या आनंदाची होळी पेटली होती.
जवळजवळ पंधरा दिवस अभिज्ञा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती.
घर जोरात पेटले होते. घरातील फटाक्यांनी पेट घेतला होता.
टायफॉईडचा ताप टायफॉईडचा ताप उतरत नव्हता.
गावभर बातमी पसरली.
या काळात पूर्ण तिची काळजी घेणारा फक्त अभिराज होता.
आजूबाजूचे सर्व लोक धावले. त्यात कारभारी आणि संपासुद्धा होते.
घरी आल्यानंतरही चोवीस तास तिची काळजी घ्यायचा.
कारभाऱ्यांची मुलगी मिनल हिला ही बातमी समजली तेव्हा ती फारच घाबरली.
अभिज्ञा, उठून बस, सूप आणलंय. का करतोस इतकं माझ्यासाठी?
तिचा प्रियकर प्रकाश आत असेल तर, या विचाराने ती अस्वस्थ झाली.
माहीत नाही. असं म्हणत त्याने खिडकी उघडली. तसा वारा आत आला.
तिचे प्रकाशवर जीवापाड प्रेम होते.
अभिज्ञाचे केस उडून तिच्या चेहऱ्यावर येऊ लागले.
त्याच्या जीवाच्या काळजीने तिला घेरले होते.
अभिराजने हळुवार अलगद तिच्या गालावरच्या बटा बाजूला केल्या.
ती धावत तिथे आली.
त्याच्या स्पर्शाने तिला शहारलं.
मात्र तिथे तिला तिचा प्रकाश दिसला नाही.
त्याचे हात तिच्या गालावर रेंगाळायला लागले.
तिला वाटले, नक्कीच तिचा प्रकाश आत जाऊन मरतोय की काय?
बाहेर पावसाची रिपरिप सुरू झाली. त्याने लगेच खिडकी बंद केली.
तिने मागचा पुढचा विचार न करता पळत आली.
त्याने सूपचा चमचा तिच्या तोंडाजवळ नेला.
जीवाची जमावाची पर्वा न करता
दोघांची नजरानजर झाली. गोड आवाजात गाणं सुरू झालं.
प्रकाश, मी आले ओरडत त्या आगीत तिने कारभाऱ्यांच्या देखत उडी घेतली.
तू मला मी तुला, गुणगुणू लागलो पाखरू लागलो, गुणगुणू लागलो पांघरू लागलो, सावरू लागलो, नाही कळले कधी, नाही कळले कधी, जीव वेडावला, ओळखू लागलो, तू मला मी तुला, नाही कळले कधी, गूढ हुरहुरही श्वास गंधावला, ओळखू लागलो, तू मला मी तुला, नाही कळले कधी.
हे अनपेक्षित आणि इतक्या झटपट घडले की कुणालाच काहीच करता आले नाही. प्रकाश प्रकाशवर अतोनात प्रेम करणारी मिनल सर्वांच्या देखत आगीत भस्मसात झाली होती. प्रकाश आणि मिनलच्या पहिल्या प्रेमाची अशा प्रकारे ताटातूट झाली.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली?
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.
कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तसंच चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.
धन्यवाद.